बातमी नागपूरहून. नागपुरातील बनावट शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी संशयितांना चौकशीशिवाय अटक करू नका, राज्य शिक्षण आयुक्तांनी पोलीस आयुक्तांना निर्देश दिले आहेत. शालार्थ आयडी घोटाळ्याची SIT मार्फत चौकशी करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, राज्य शिक्षण आयुक्तांचे पोलीस आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत, जोपर्यंत चौकशी होणार नाही तोपर्यंत अटक करू नये. आणि बनावट शालार्थ आयडी घोटाळा नेमकं प्रकरण काय आहे आणि आतापर्यंत काय नेमके चौकशीमधून निष्कर्ष समोर आले आहेत?
नक्कीच आपण जर बघितले असेल तर बनावट शालार्थ आयडी घोटाळ्यामध्ये संशयितांना चौकशीची अटक करून अशा प्रकारची माहिती शिक्षण आयुक्त पोलीस आयुक्तांना निर्देश दिले आहेत. राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग यांनी या संपूर्ण संदर्भातील माहिती आहे जे विभाग संचालक गोसावी यांना दिलेली आहे. या संदर्भात जर बघितलं असेल तर पोलिसांनी SIT मार्फत चौकशी सुरू आहे. त्यासोबतच संशयाच्या आधारावर उच्च अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. तर अनेक महत्वाचे कागदपत्र सुद्धा जर बघितले असेल ते सुद्धा ताब्यात घेतलेले आहे. त्यामुळे अनेक अधिकारी भीतीपोटी पसार झालेले आहेत. त्यामुळे प्रशासकीय चौकशीला विलंब आणि मूळ दोषीपर्यंत पोहोचणे कठीण होत असल्याने बोलले जातात. त्यासोबतच जर बघितलं तर नागपुरात कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी काम करण्यास तयार नाही अशी परिस्थिती सध्याच्या घडीला आहे. त्यामुळे याबाबत शिक्षण विभाग गंभीर असून शिक्षण आयुक्तांनी पोलिसांना निर्देश दिले की कुठल्याही प्रकारे त्यांची चौकशी केल्याशिवाय त्यांना अटक करून अशा प्रकारची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. तेजस,
SIT मार्फत ही चौकशी सुरू आहे, मात्र याच्यामध्ये किती शाळांचा समावेश आहे किंवा किती अधिकाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे याची काही माहिती आली आहे का?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर यामध्ये शाळेचा आकडा आपल्याला सांगता येणार नाही, मात्र 25 अधिकारी याच्यावर रडारवर आहे. आतापर्यंत 15 ते 16 अधिकाऱ्यांना अटक झालेली आहे, मात्र त्यांची सुद्धा चौकशी सुरू आहे. मात्र बघितलं असेल तर नागपूर शिक्षण विभागात या संपूर्ण संदर्भात कर्मचारी बोलण्यास नकार देतात. त्यासोबत जर बघितलं असेल तर अनेक जे शाळा आहेत त्या शाळांच्या कर्मचाऱ्यांचे अनेक जे कागदपत्र त्यांच्यावर सही सुद्धा झाली नाही शिक्षण विभागात अधिकाऱ्यांची, त्यामुळे अनेक कामाला विलंब लागत आहे. शाळेचा आकडा जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात शाळेचा आकडा आहे तो अधिकृतपणे सांगता येणार नाही, मात्र जर बघितलं असेल तर 25 अधिकारी या संपूर्ण संदर्भात रडारवर आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.